शिवद्रोही प्रशांत कोरटकर या व्यक्तीने इतिहास संशोधक इंद्रजीतसावंत यांना फोन कॉल करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व माँसाहेब जिजाऊ यांच्याबद्दल हिणकस व गलिच्छ वक्तव्य करून अतिशय मोठी बदनामी केली आहे. मी संभाजी ब्रिगेडच्या माझ्या कार्यकर्त्यांना कठोरपणे सांगतो, या विकृत प्रशांत कोरटकरला जेथे भेटेल तेथे ठोकलाच पाहिजे आणि SambhajiBrigade याची पूर्ण जबाबदारी घेणार आहे. सर्वांना ससने जय जिजाऊ. नागपूर येथील शिवद्रोही प्रशांत कोरटकर या व्यक्तीने इतिहास संशोधक इंद्रजीतसावंत यांना फोन कॉल करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व माँसाहेब जिजाऊ यांच्याबद्दल हिणकस व गलिच्छ वक्तव्य करून अतिशय मोठी बदनामी केली आहे. तसेच संबंधित व्यक्तीने विकृत लेखक जेम्स लेन याने केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि माँसाहेब जिजाऊ यांच्याबद्दलच्या अत्यंत विकृत लिखाणाचे समर्थन करून तमाम शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. मराठा समाजाला शिवीगाळ करून सामाजिक व जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. तसेच इतिहास संशोधक इंद्रजीतसावंत यांना जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे नाव घेऊन सदर व्यक्तीने ही वक्तव्ये केली व ही धमकी देत असल्याचे हे प्रकरण असल्याकारणाने हे अतिशय संवेदनशील प्रकरण आहे. काल कोरटकरने व्हिडिओ व्हायरल केला व त्या व्हिडिओमध्ये त्याने सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कथा व कहाण्या ऐकत मी मोठा झालो. अरे, कोरटकरना हा पत्रकार होता, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये तो पत्रकारिता करत होता आणि मग याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कथा कादंबऱ्या आहेत का छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास आहे? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाला एक पराक्रमाचा इतिहास दिलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जर यांना पराक्रम माहीत नसतील तर मग हा पत्रकार आहे का हा विकृत विकृत माणूस आहे? हे अत्यंत शोकांतिका या महाराष्ट्रासाठी राहणार आहे. कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांना आणि महापुरुषांना मानणारे लोक आहोत. भारताचे जर ओळख एका वाक्यात जर कोणी विचारलं तर आपण सांगू शकतो की बुद्ध महावीरांचं तत्त्वज्ञान, संतांची शिकवण आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम ही या भारताची ओळख आहे. आणि जर या व्यक्तीला पराक्रम माहीत नाहीत आणि केवळ आणि केवळ तोंड चोपडेपणा करण्यासाठी व्हिडिओ व्हायरल करायचा आणि सांगायचं की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा कथा आणि कहाण्या ऐकतच मोठा झालो, ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने हा वागतो. मी या प्रसंगी सांगू इच्छितो की त्याने जरी किती माफी मागितली असेल तर कोरटकरला SambhajiBrigade कधी माफ करणार नाही. त्याला जेथे भेटेल तेथे आमचे कार्यकर्ते त्याचा समाचार घेतील, त्याला ठोकतील. कारण त्याने ज्या पद्धतीनं वाचाळ पद्धतीनं त्याने वक्तव्य केलेले आहेत, ती अत्यंत निंदनीय आहे आणि हे सरकारने याचा विचार करावा. तसंच मी माझ्या पुरोगामी विचारवंतांना सांगू इच्छितो की जे विचारवंत सत्य मांडतात व समाजामध्ये जागरूकता निर्माण करतात त्यांच्या सत्य लिखाणाला व मांडणीला संभाजी ब्रिगेडचं पूर्ण संरक्षण राहणार आहे. संभाजी ब्रिगेडने आम्ही कधीही कोणत्याही क्षणी हिंसेचा आधार घेतला नाही. शत्रू जरी असेल तर त्यांची निंदना व बदनामी आम्ही कधी केली नाही. तरी वारंवार महामानवांची बदनामी करणे, छत्रपती शिवरायांबद्दल बेताल वक्तव्य करणे, चुकीचा खोटा इतिहास रंगविणे हे वारंवार आजपर्यंत चालतच आलं आहे. याचा सरकारने तपास करावा. जाणीवपूर्वक हे महापुरुषांना टार्गेट करतात. गेल्या 20 ते 25 वर्षात अनेक वेळा महापुरुषांची बदनामी झाली तरी त्या व्यक्तीला सजा झालेली नाही. अद्यापपर्यंत सरकारने अशा लोकांवर कोणतीही कारवाई केलेली नाही. केवळ तात्पुरते वादळ उठते व ते शमून जाते, पुन्हा एखादा उठतो व तोच पुन्हा बदनामीचं कटकारस्थान करत महापुरुषांची बदनामी करतो. त्याला योग्य ती सजा दिल्याशिवाय ही श्रृंखला थांबणार नाही. महामानवांच्या बदनामीची विकृत श्रृंखला तोडण्याचं काम हे SambhajiBrigade करेल. सर्व विचारवंतांना आव्हान आहे की आपण सत्य समोर आणा व निर्भीडपणे लिहा. आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुमची सत्याची वाणी व लेखणी कोणी दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर हे आम्ही खपवून घेतले जाणार नाही. हे मनुस्मृतीचे नाही तर भारतीय संविधानाचे राज्य आहे. येथे लोकशाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. म्हणजे काही बेछूट बोलत राहणे हे आम्ही कधी सहन करणार नाही. आमचे सरकार आले म्हणून कोण्याही एका जातीने स्वतःच्या भ्रमात राहू नये, त्याच्या भानगडीत ते पडू नये. सरकार हे संविधानाचे सरकार असते, या जात पात नसते. सर्व जातीय बहुजन राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की महाराजांबद्दल आपण कृतज्ञ असाल तर काहीतरी एक वेगळी ॲक्शन आता घेतली पाहिजे. एक महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र सरकारचे विशेष अधिवेशन बोलवावे व चर्चा घडवून आणावी व याच्यावर निर्णय घ्यावेत. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये परत अडचणी निर्माण मोठ्या होऊ शकतात. कारण हे बेछूटपणे महापुरुषांना बदनामी करणारे वेगवेगळे लोक, विकृत मानसिकतेचे लोक बाहेर पडलेले आहेत आणि त्यातला हा कोरटकर सर्वात हरामखोर व्यक्ती आहे. या कोरटकरला तर सजा झालीच पाहिजेत, परंतु अशा घटना पुन्हा घडू नये म्हणून विशेष अधिवेशन बोलून चर्चा घडवणं गरजेचं आहे. संभाजी ब्रिगेडने मुद्द्याला मुद्द्याने व गुद्द्याला गुद्द्याने उत्तर द्यायचं हेच सगळंच माहीत आहे आणि त्यामुळं आम्ही हे प्रकरण हाताळणार आहेतच. परंतु लक्षात ठेवा, माझे जे सर्व विचारवंत आहेत त्यांच्यासोबत आम्ही आहे. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ संभाजी ब्रिगेडशी आहे. विनाकारण आमच्यातल्या शांतीला आव्हान देऊ नका. आम्ही लेखण्या वापरायला सुरू केल्या याचा अर्थ आम्ही शस्त्र विसरलो नाही. शस्त्र व शास्त्रही आम्हाला माहीत आहे. विनाकारण डिवचू नका. आम्ही संभाजी राजांची मावळे आहोत. शास्त्र आणि शस्त्र आम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. इतिहास काढून बघा, अशा विकृतांविरुद्ध सरकारने काय निर्णय घेतले. इथल्या न्यायव्यवस्थेबद्दल आदर राखून मला असं म्हणावं वाटते की या गुन्हेगाराला न्यायव्यवस्था शासन करण्यास असमर्थ ठरत आहे आणि याचा निर्णय या संभाजी ब्रिगेडच्या लोकन्यायालयातच होईल असं मला वाटते. विंचू पिंडीवर बैसला, देवपूजा न आवडे त्याला, तेथे पैजाऱ्याचे कामं व्हावे अधमाशी अधम. म्हणून मी संभाजी ब्रिगेडच्या माझ्या कार्यकर्त्यांना कठोरपणे सांगतो, या विकृत प्रशांत कोरटकरला जेथे भेटेल तेथे ठोकलाच पाहिजेत आणि संभाजीब्रिगेड याची पूर्ण जबाबदारी घेणार आहे. माझं महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की तुम्ही आता इथल्या पुढं हे जे काही लोक आहेत याच्यावर शासन झालंच पाहिजेत आणि इथून पुढं सुद्धा बदनामी झाली नाही पाहिजेत, यासाठी काहीतरी कृती कार्यक्रम आखला पाहिजेत, एवढं मी या प्रसंगी बोलतो. आणि या कोरटकरला सहकार्य करणाऱ्या प्रशासनाचे जे काही अधिकारी असतील, या कोरटकरचा मोबाईल, याचे व्हॉट्सअप सगळे चेक झाले पाहिजेत. यामध्ये गृह खात्याचे अधिकारी असतील, प्रशासन खात्याचे अधिकारी असतील, कारण याचे संपर्क उठणं बसणं अशा लोकांसोबत आहे असं मी माहिती घेतलेली आहे. याच्यासोबतचे जे जे लोक असतील त्या लोकांचा सुद्धा समाचार घेतला पाहिजेत, कारण ते याच्यामध्ये सामील आहेत का, किंवा याच्या मागं कोणता क्लिष्ट मेंदू याच्या मागं काम करतो, याच्या मागचा सूत्रधार कोण आहे, त्याचा सुद्धा शोध लागला पाहिजे. कारण फांदी छाटणं आणि मुळावर घाव घालणं हे वेगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे मुळावर घाव घातला पाहिजेत. माझी शासनाला विनंती आहे आणि सर्व विचारवंतांना विनंती आहे की याच्या मुळाशी गेलंच पाहिजेत आणि हे प्रकरण असं ही श्रृंखला महामानवांच्या बदनामीची श्रृंखला थांबली पाहिजेत, ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.